दिवसापूर्वी मुक्ताफळं उधळली. ते म्हणले की मशिदीमधून अशा पद्धतीचं वक्तव्य केलं जात आहे, काँग्रेसला सपोर्ट करा. तसं नाही माझ्या मित्रांनो, मशिदीमधून या देशाचं राष्ट्रीय कर्तव्य जे आहे ते मतदानाचा हक्क बजवा आणि या देशाच्या सुरक्षतेसाठी, संविधानाच्या रक्षणासाठी विचारपूर्वक मतदान करा, असं आवाहन प्रत्येक मशिदीतून केलं जात आहे. हे चुकीचं नाही आहे, हे राष्ट्रीय काम आहे आणि हे काम सुद्धा त्यांना या हिंदू मुस्लिम जातीच्या मध्ये सगळी फूट पाडण्यासाठी हे सगळं कारस्थान सगळं चालू आहे. त्याला उत्तर देण्यासाठी खऱ्या अर्थानं आजचा हा ईद मिलनचा कार्यक्रम आहे. साहेब साहेब या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि देशामध्ये माननीय सुशीलकुमार शिंदे साहेबांचं जीवनचरित्र तुम्ही जर पाहिलं असेल, एकदा त्यांच्याकडे दिवाळीच्या काळामध्ये आम्ही गेलो होतो माझ्या वडिलांच्या सोबत, तर ते निघाले होते दिवा दिवाळीच्या फराळाला आणि त्यांनी एक वाक्य खूप चांगलं सूचक केलं. ते म्हणले की मुझे हर समाज के हर प्रोग्राम में हिस्सा लेना पड़ता है, इसलिए कि मेरा समाज जो है वो जिस समाज से आते हैं वो समाज पूरे सोलापुर जिले में मुझे लगता है पांच से दस हजार का भी नहीं है. लेकिन शिंदे साहब पचास साल अपनी राजनीति इस सिटी में करे, या शहरामध्ये त्यांनी आपलं नेतृत्व उभं केलं, ते अठरा पगड जाती जमातींना घेऊन सोबत हे केलं. महापौर निवडताना एखादा वंचित वडार समाजाचा कार्यकर्त्याला जर संधी मिळाली नसेल तर शिंदे साहेबांनी तसा कार्यकर्ता हुडकला आणि या सोलापूर शहराच्या महापौरपदी त्यांनी विराजमान केलं. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे आणि हीच खरी विचारधारा आम्ही पुढे नेऊन हे कार्य करणार आहोत. हा फक्त निवडणुकीच्या साठी बोलावलेला मेळावा नाही, माफ करा. आदम मास्तर आमचे इथे नेते उभारलेले आहेत, महेश कोठे साहेब आहेत. आम्ही खऱ्या अर्थानं या सोलापूरच्या धर्मांध आणि जातीयवादी शक्तीच्या विरोधात आम्ही सोलापूरकर चार हुतात्माच्या नगरीमध्ये एकत्र आहोत हे सांगण्यासाठी आम्ही एकत्र आहोत. शहीद भगतसिंगांनी म्हणलंय, शहीद भगत सिंगांनी ज्या वेळेला त्यांना हे केलं, त्यांनी काय म्हणले, वाटत जर स्मशानातून जात असेल तर तिथे प्रेतांना पाहून गहिवरून जायचं नसतो, होता होई तो घ्यायचा असतो अंगार आणि तोच क्रांतीसाठी शृंगार. शहीद अशफाकुल्ला.